नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच काही गोष्टी बरेच जण सांगताय बा अद्रक हा पीक जैविक टेक्निकवर येत नाही. आज आमचे राजाबापू खंडागळे यांनी आज जैविक टेक्निकवर अद्रक प्लॉट काढलेला आहे. तर सर, आपण आतापर्यंत काय काय वापरलेलं आहे याला?
याला नेट सर्वचे NPK, zinc, VAM, steam वापरून आणलेला प्लॉट आहे.
आणि वरून फवारणी कोणते कोणते केलेले आहे?
इंटॅक, रॅपअप, अँटीव्हायरस हे फवारणी करतो.
NPK ते वापरलेले आहे.
NPK.
हा, हे बघा शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला दाखवण्याची गरज अशी आहे, हा प्लॉट तुम्ही बघू शकतात, जवळपास 1.5 1.75 किलोचा खडा आहे आज बी. आणि लोक म्हणतात बा जैविकवर माल येत नाही. आता तुम्ही खडे बी बघू शकतात. आता कोणी म्हणतं आमच्या काकडीसारखा माल आहे, कोणी म्हणतं कसं, पण तुम्ही आज हे पंजे बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि आज हा प्लॉट जैविक असल्यामुळे हा प्लॉट कुठे सुद्धा आज लागलेला नाही.
हे काय
तर तुम्ही आज बेण्याकरता हा सुद्धा प्लॉट 100% घेऊ शकतात. एक सुद्धा याची मूळ कुंज कुठे झालेली नाही. आणि आमचे राजाबापू खंडागळे जवळपास 2 ते 3 वर्षापासून नेट सर्फचे औषध वापरत आहे. तर आपण कोणत्या कंपनीची मार्केटिंग नाही करीत, पण जे रेल असतो आपण ते शेतकऱ्याला दाखवत असतो. तरी आपण जास्तीत जास्त आपलं आता जैविक वापरणं गरजेचं झालेलं आहे. जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन आता वाढलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता, आता याची प्लॉट अद्रकीचं आहे. कंदा तुम्ही बघू शकतात, पूर्ण एकदम जैविक आणि पुढे एक हे लागलेलं नाही. आणि तुम्ही मालाची चकाचकी बघू शकता, जवळपास 1.5 ते 1.75, 2 किलोचा खडा आज ऍक्च्युली तयार झालेला आहे. तर सर, आपला आता खर्च किती सांगायचा?
खर्च काय एक 25,000 रुपये असेल.
हा, हे बघा शेतकरी मित्रांनो, 25,000 रुपये खर्चामध्ये.
एक एकर मध्ये.
हा, एक चक्करमध्ये 25,000 रुपयांचा खर्च आहे. आणि आपल्याला काहीतरी आता काहीतरी कोणी म्हणत असेल बा तुमचं 10,000 किटमध्ये मी काढून देईल किंवा 20,000च्या किटमध्ये तुमचं उत्पन्न काढून देईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला फसवणारे भरपूर काही आज लोक झालेले आहे आणि आपल्या जैविकवर येणं सध्या गरजेचं झालेलं आहे. एखादा म्हणत असेल बा तुमचे 10 ते 15 हजार किटीमध्ये मी तुमचं उत्पन्न काढून देईल, त्याचं एक तर कॉल रेकॉर्डिंग करून हे करा बा, त्याला त्याला सांगायचं बाबा आता मी बा तू म्हणतोय तर 10 ते 20 हजारामध्ये तू माझ्या तुझ्या किटवर माझं उत्पन्न काढून देत असेल तर आपण त्याच्याकडून लेखी करून घ्यायची. आणि आपण कोणतं शेणखत वगैरे काही टाकायचं नाही. तो म्हणत असेल बा हमी देत असेल तुमचं 15 ते 20 हजाराची माझी किट आहे.
नाही, याला शेणखत नाही का ना?
हा, 15 ते 20 हजाराच्या याच्यामध्ये मी तुम्हाला ते उत्पन्न काढून देईल, असं काही नसतं भाऊ.
याला नाही शेणखत.
ऍक्च्युली शेतकऱ्याची मेहनत असती तर आपण आपले जे आपण जुन्या पद्धतीने जशी अद्रक लावून होतो त्या पद्धतीने अद्रक लावणे आपल्या गरजेचे झालेले शेतकरी मित्रांनो. आज तुम्ही बघू शकतात, आज दाखवायची गरज अशी 20,000मध्ये शेतकऱ्यांनी आज अद्रक काढलेली आहे जैविकमध्ये आणि नेट सरपंच ना पूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे.
पूर्ण पूर्ण दुसरं मग औषध नाही.
आणि पुढे आज एक सुद्धा एक मूळ कुंजडी झालेली नाही. 100% तुम्ही बियाण्याला प्लॉट घेऊ शकतात. तरी आपण ना एखाद्या आपलंच आज हुशार होऊन आपल्या आपल्या पद्धतीने शेती करणे. आज आपला पेस्टिसाईडवाले असतील किंवा इतर असतील तर आपल्याला भरपूर काही आपल्या मार्केटिंगमध्ये सांगू शकतात, आम्ही एवढं उत्पन्न काढून देतो, तेवढं उत्पन्न काढून देतो.
पूर्ण फिरा असं.
रेट पण उत्पन्न काढून देऊ शकत नाही. कारण असं असतं फक्त त्याला मार्केटिंग करून पैसे शेतकऱ्याकडून कमवून असतात आणि शेतकरी कोणत्या गोष्टीला बळ भरून जातोय. तरी शेतकरी मित्रांनो सावधान, आपण आपल्या पद्धतीने आणि जे आपले जवळचे शेतकरी असेल त्या शेतकऱ्यापासून आपलं उत्पन्न वाढून घेणं गरजेचं झालेलं शेतकरी मित्रांनो. तरी आता आमचे राजूभाऊ खंडागळे यांनी 20 ते 25 हजारामध्ये एक चक्कर अद्रकीचा प्लॉट काढलेला आहे आणि जवळपास 110 ते 120 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्न येऊ शकतं. बघू शकतात आपण नुसतं पेस्टिसाईडवर 1 लाख 1.5 लाख रुपये खर्च करतोय आणि आज शेवट आपल्या हातात काही येत नसतं शेतकरी मित्रांनो, तड कुठेच लागलेले नाही. तरी शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणी काही सांगत असेल तर आपण आपलं शेणखत कोण जाऊन असेल या गोष्टी असेल, जैविक टेक्नॉलॉजी असतील त्या वापरून आपण शेणखत कोण जाऊन असतील, ऑर्गॅनिक कार्बन असलं आपल्या जमिनीतलं आपल्याला ते वापरणं जास्त गरजेचं झालेलं आहे. तरी आपल्याला 1-2 दिवसाकरता शेती नाही करायची, आपलं कायम शेती करायची आहे. आपलं उत्पन्न थोडं कमी निघलं तरी चालेल, पण आपल्याला
विशेष म्हणजे याच्यावर पुन्हा डबल आद्र घेतली चालते आहे समजा जैविक त्याच्यावर.
हा हा आणि आपण आता बाहेरगाव दबडीचं बघितलं असेल तुम्ही, त्यांना पेस्टिसाईड वितर सोडू सोडू आज बाहेरगाव दबडी कन्नड साईडमध्ये अद्रक येत नाही आज. कारण असं झालेलं आहे, कारण जमिनीत उतरत चाललेलं आहे आणि बरेच काही कंपन्या जिब्रिक मॉलिकल शेतकऱ्याला देऊन वापरायला लावतात, 2, 4 ते 5, 8 दिवस प्लॉट त्याला छान वाटतोय, नंतर सडन चालू होती. तर शेतकरी मित्रांनो आपण जास्तीत जास्त शेणखत वापरणं गरजेचं झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कोणाचं नाही ऐकता आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याचाच विचार घेऊन आपण शेती करा. शेतकरी मित्रांनो हे माझी कळकळीची विनंती आहे.